दरम्यान Rahul गांधींच्या मुंबईत होणाऱ्या सभेवरनं मनसेनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात अपमानजनक वक्तव्य केल्यास Rahul गांधींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी प्रतिक्रिया Sandeep Deshpande दिलेली आहे आणि त्यांच्या टीकेला Sanjay Raut उत्तरही देतात.
Rahul गांधींना एक नक्की सांगतो, छत्रपती शिवाजी पार्क मैदान हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकासमोर आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं घर या छत्रपती शिवाजी पार्क मैदानाजवळ आहे. तुम्ही महाराष्ट्रात येताय, तुमचं म्हणणं मांडा, आमची ना नाही, पण इथे येऊन जर मागच्या वेळेसारखं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल कुठलंही अपमानजनक किंवा अद्वा तद्वा वक्तव्य केलं तर ही महाराष्ट्राची 14 कोटी जनता Rahul गांधींना महाराष्ट्रात फिरायला देणार नाही.
Rahul Gandhi सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, मुंबईवर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. मुंबई गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, शिवसेना लढते आहे, तो विषय गंभीर आहे. आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.